कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरामधून एक मोठी बातमी समोर येत आहे. महाड बाजारपेठेतील भदेसर साडी सेंटरला काल मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमुळे साडी सेंटरचे मोठे नुकसान झाले असून शेजारील काही दुकानांनाही आगीचे झळ लागलेली आहे. घटनेची माहिती मिळताच महाड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे तिला नियंत्रणात आणणे एक मोठे आव्हान होते. अथक प्रयत्नानंतर सुमारे 2 तासांनी आगीवरती नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आले. ही आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. दिवाळीच्या तोंडावरच लागलेल्या या आगीमुळे भदेसर साडी सेंटरचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. कोट्यवधी रुपयांची साडी कपडे आगीत जळून खाक झाले असल्याची भीती व्यक्त होत आहे. या घटनेमुळे महाड बाजारपेठेत हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.